आज आपण हे काठाच्या साडीचं ब्लाऊज आहे आणि ते कसं शिवलेलं आहे ते तुम्हाला आज दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. कटिंगचा, टिचिंगचा, आता पूर्ण टिचिंग कशी केलेली आहे ती आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर हे असं हे पूर्ण ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे आणि हे ऑर्गेन्झा साडीचं ब्लाऊज आहे. आपण हे इथं हुक लावायचे अजून बाकी आहे, तिथं आपण टाचपिन लावून घेतलेली आहे तुम्हाला समजण्यासाठी की आपण हे काट कसं लावून घेतलेलं आहे. आणि व्ही गळ्याला आपण हे काट लावून घेतलेलं आहे. समोरची साईड आहे आणि वन टक्स आहे. वन टक्स आपण प्रिन्सेस कटच्या आकाराने दिलेला आहे, फक्त एवढी जागा सोडलेली आहे, बाकी आपण आहे तसंच आपण वन टक्स आपण हे केलेलं आहे. ब्लाऊज परफेक्ट आपलं हे बाही झालेली आहे. बाहीला मात्र अस्तर लावलेलं नाही आणि अतिशय छान असं हे ब्लाऊज आपण तयार झालेलं आहे. आणि आतली जी मार्जिंग आहे ती आपण अशी आतून दुमडून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मारलेली आहे टीप, पाहू शकता अशी, कारण हे पातळ ब्लाऊज असल्यामुळं हे जी आपली मार्जिंग असते ती या साईडला दिसती, त्यासाठी दिसू नये त्यासाठी आपण ही टीप मारलेली आहे. अतिशय छान ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आणि थोडंसं मी पाठीमागं हे आपल्याला छान असं हे डिझाईन दिलेलं आहे, जेणेकरून पाहू शकता हे असं ऑर्गेन्झा साडी आहे पातळ आणि त्याला आपण केलेलं आहे हे डिझाईन. खूप छान असं हे डिझाईन आहे. आणि फिटिंग म्हणतात तर परफेक्ट आपली फिटिंग आलेली आहे, करेक्ट माया भरपूर सोडलेली आहे या प्रकारे. तर ह्या ब्लाऊजचा पूर्ण टिचिंगचा व्हिडिओ अपलोड होणार आहे यासोबतच. आणि चला तर मग आता टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करूया. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपले ऑनलाईन क्लासेस चालू आहेत आणि ते क्लासेस दिवाळीपर्यंत सुरू राहणार आहेत. स्टेप बाय स्टेप परफेक्ट तुम्हाला शिकवलं जाणार आहे. एकदम परफेक्ट असं कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्सेस असेल, टू पीस असेल, सगळे मी कव्हर करणार आहे या क्लासमध्ये आणि तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि अतिशय छान असं हे तुमचं ब्लाऊज तुम्हाला दिवाळीपर्यंत शिवून घालायचं असेल आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील आणि तुम्हाला शिकता येईल. घर बसल्या फ्रीमध्ये ऑनलाईन क्लास आहे. स्पेशल आपण हे ब्लाऊजचा क्लासेस सुरू केलेला आहे आणि बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं आपण कव्हर करणार आहोत दिवाळीपर्यंत. तर तुम्हाला नक्की जॉईन व्हायचं आहे आणि ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. तर चला तर आपण आता आता आपण करून घेणार आहे ह्या कॅनव्हासवर आपण ही अशी डिझाईन फुलाची पाकळी तयार करून घेतलेली आहे आणि हे कट करायचं व्यवस्थित, कारण हे बोटनेक ब्लाऊज आहे. त्या बोटनेकला आपण हे पाठीमागं थोडंसं हे डिझाईन देणार आहोत आतून, जेणेकरून वरून आपण पूर्ण प्लेन ठेवलेलं आहे आणि आतून हे फक्त अस्तरला डिझाईन करत आहोत. तर याच्यावर आपण हे पॅच करून घ्यायचं आहे. प्रेस करून घेतल्यामुळं एकतर हलत नाही आणि डिझाईनला आपल्याला परफेक्ट दिसतं. तर आपण हे प्रेस करून घेणार आहोत. साईडने हे कट करून घ्यायचं आहे. प्रेस करून आपलं तयार आहे. आपण आता दुमडून घ्यायचं आहे साईडने. खूप छान हे नवीन असं आपण हे म्हणजे पानाचा आकार टाकलेला आहे आणि तो आतून ऑर्गेन्झा ब्लाऊजला आपण आतून अस्तरला डिझाईन दिलेली आहे. नवीन काहीतरी करायचं आणि दिसायला सुंदर दिसतं, त्यासाठी ही आयडिया आपण लावलेली आहे दुसरा आकार देण्यापेक्षा. आता आपण हे गळा आखून घेणार आहोत. आपण हे सेंटर काढून घेतलेलं आहे आणि हे आता अस्तरला आपण हे पॅच करणार आहोत. आणि सुई आत ठेवूनच आपल्याला ते फिरून घ्यायचं. प्रत्येक वेळेस आपण सुई आत ठेवायची आणि आपल्याला ज्यावेळेस फिरवायचं आहे त्यावेळेस फिरवायचं, म्हणजे जे आपलं जे सेंटर असतं, जे परफेक्शन असतं ते बरोबर येतं. सुई आत ठेवूनच मशीन फिरवायची टंचन वर करून, म्हणजे जे कानाकोपरे आहेत किंवा जे एकदम शेवटचा टोक असतो तो टोक पण व्यवस्थित येतो. त्यासाठी आत मशीन म्हणजे सुई आतमध्ये ठेवायची आणि फिरवायचं. आता हे व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. दोरा वगैरे कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सुंदर आपला आकार तयार झालेला आहे.
टिचेस दिल्यामुळं आपली जी म्हणजे डिझाईन आपण आखून घेतलेली आहे ते परफेक्ट येते. त्यासाठी असे कट्स दिल्यामुळं आकार बरोबर म्हणजे पलटला जातो. आणि स्क्रूड्रायव्हरच्या वगैरे साहाय्याने आपण असं जे कोन आहेत आपले ते आपण ते आकार देऊन म्हणजे कोनचा आकार बरोबर करून घ्यायचा आहे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने. पाहू शकता छान असं आपलं पलटून झालेलं आहे. सुंदर असं हे दिसत आहे. आणि आता आपण याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. फिनिशिंग येण्यासाठी दाबटीप द्यायची आणि उचकलं नाही पाहिजे आपलं म्हणजे डिझाईन, त्यासाठी आपण ही व्यवस्थित अशी ही दाबटीप द्यायची आहे. खूप छान आपलं हे दाबटीप देऊन झालेली आहे. आता पाहू शकता किती छान असं हे डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे परत अस्तर आपण आता जॉईन करून घ्यायचं आहे, कारण आपण म्हणजे मोंढ्यापर्यंत आकार म्हणजे जे अस्तर आहे वरचा कपडा आहे तो आपण टिच करून घेतला होता आणि मग नंतर आपण हे डिझाईन पलटून घेतलेलं आहे. त्यामुळं काय होतं, आपलं मागचा म्हणजे कपडा आहे तो व्यवस्थित आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा ते अंतर आहे ते कळतं आणि व्यवस्थित दिसतं पण. तर पाहू शकता अतिशय छान हे आपलं असं डिझाईन झालेलं आहे. आता आपण मागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट आपलं हे झालेलं आहे डिझाईन. आता ही मागची पट्टी लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग ब्लाऊजला दिसेल. आणि पलटून घेतल्यामुळं काय होतं की थोडंसं फिनिशिंग दिसत नाही, त्यासाठी आपण ही पट्टी लावून घ्यायची आहे.
आणि जे यामध्ये जे महत्त्वाचं आहे तेच मी दाखवलेलं आहे. आता हे मागचं आपण हे कसं बनवलं आहे ते दाखवलेलं आहे आणि आता पुढचे जे काट आहेत आपल्याला ते कसे लावून घ्यायचे ते एक दाखवणार आहे आणि टिचिंग मात्र दाखवणार नाही. आता आपण साईडला करूया आणि आता हे समोरच्या भागाला आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण जी लेस आहे मेन म्हणजे तुम्हाला जे लेसचं मी कसा उपयोग करायचा ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण पाहू शकता या प्रकारे तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन सोडायची आणि लेस लावून घ्यायची, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजचा गळा पलटवायचा आहे त्यावेळेस त्या मार्जिनचा उपयोग होतो आणि जो काट आपल्याला म्हणजे परफेक्ट ठेवायचा आहे तो काट दिसतो, काट छोटाच आहे. आता इथं आपण एक चुन्नी दिलेली आहे, जिथं आपला गळा संपतो तिथं एक चुन्नट दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला तो आकार आहे ना तो परफेक्ट येईल, त्यासाठी आपण ही ती चुन्नी दिलेली आहे. व्ही आकार आपल्याला जिथून असं व्यवस्थित आपण हे लावून घ्यायचे आहे लेस.
पाहू शकता किती फिनिशिंगने लेस लावलेली आहे आणि जे समोरचा जो कपडा आहे तो आपण मार्जिन म्हणून ठेवलेली आहे, कारण आपल्याला तिथून गळापट्टी लावायची आहे आणि गळापट्टी लावायला कपडा आपल्याला पाहिजे होता म्हणून आपण तेवढं अंतर ठेवलेलं आहे. तर हा आहे वन टक्स ब्लाऊज, म्हणजे प्रिन्सेस कटचाच आकार दिलेला आहे थोडासा मध्ये सोडून. पाहू शकता एकदम परफेक्ट असा आपला हा वन टक्स आलेला आहे, करेक्ट. आता आपण या साईडला जोडून घेऊया, क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहेत, म्हणजे तुम्हाला समजेल आपण कसं गळा तयार केलेला आहे. वरून दाबटीप द्यायची आहे कारण कपडा खूप सुळसुळा आहे, ऑर्गेन्झा. दोन्ही साईड आपल्या तयार झालेल्या आहेत आणि असं हे डिझाईन. तर कसं वाटलं कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला हे डिझाईन असं करता येईल. कारण बरेच ब्लाऊज असतात ते एक साईडला छोटा काठ एक साईडला मोठा काठ येतो, तर त्याचा उपयोग करून आपण हे तर अतिशय छान असे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. मेन उद्देश आपला ब्लाऊज काट कसा लावायचा. तर पाहू शकता आपण हे या प्रकारे काट लावून घेतलेला आहे.
तर ही आपली हे गळापट्टी लावून घेतलेली आहे आणि पट्टीवर गळ्यावर म्हणजे ज्यावेळेस आपण ती लेस लावलेली आहे त्याच्या साईडनेच आपण ही मार्जिंग ठेवलेली होती आणि ती मार्जिंग आपण गळापट्टी कशी लावून घेतलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आता त्याच्यावर आपण हे दाबटीप देऊन घ्यायची आहे. एकदम परफेक्ट आपली ही पट्टी लावून तयार आहे. तर पाहू शकता एवढ्या फिनिशिंगने आपण हे गळ्याची पट्टी लावलेली आहे परफेक्ट. आणि त्याच्यावर आपण हे व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर पाहू शकता अतिशय छान असं हे आपलं गळा तयार झालेला आहे. फी गळ्याला आपण ही लेस व्यवस्थित लावून घेतलेली आहे परफेक्ट. आता आपण याला काच बटन पट्टी लावून घेणार आहोत. खूण करायची जिथून आपली काच बटन पट्टी परफेक्ट आहे तिथून मात्र आपल्याला लावायची आहे.
आणि नेहमी व्ही गळा असेल, पंचकोनी गळा असेल, त्याला आपल्याला गळा लावून घेतल्यावरच काज बटन पट्टी लावून घ्यावी लागते. तर आपली बटन पट्टी लावून आपण तयार केलेली आहे, पाहू शकता. आता आपण हुक बटन पट्टी लावून घेणार आहोत. जिथून आपण खून केलेली आहे दोन्ही काच बटन पट्टीची तिथूनच आपल्याला करायची आहे, नाहीतर एक छोटी एक मोठी होऊ शकते. त्यासाठी आपण अगोदरच मोजून घेतलेलं आहे आणि ही पट्टी व्यवस्थित असं हे दुमडून घ्यायची आहे, कारण अजिबात काठावर जाता कामा नाही, कारण आपण जी मार्जिन सोडली होती तिथंच तुमची पट्टी दिसणार आहे परफेक्ट. आता हे चेक करून घ्यायचे आहे आपल्याला कमी जास्ती होती की काय. तर अगदी परफेक्ट आपलं आलेली आहे पट्टी. तर पाहू शकता असा आपला गळा व्ही कट गळा आपला तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हे डिझाईन आवडलं असेल, व्ही गळ्याला आपण काठ कसा लावून घ्यायचा आहे या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. परफेक्ट अतिशय छान असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे, ऑर्गेन्झा ब्लाऊज. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आणि आपले ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही शिकण्यासारखं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचे आहेत. व्यवस्थित असे मशीनचे आहे आपण व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आणि ज्या टोकावर आपण जिथं मशीनचे आहे बनवून घेतोय तिथं मात्र सुई मागं पुढं करायची, म्हणजे जे आपण हुक लावतो ते तिथं फाटत नाही, व्यवस्थित असं हे तयार होतं. तर असं हे आपण करून घेतलेलं आहे तयार. पाहू शकता अतिशय छान असं आपलं व्ही गळा आपला तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, सगळ्याला आवडेल असाच आपण छोट्याशा पट्टीचा आपण असा छानसा उपयोग केलेला आहे आणि असं ब्लाऊज आपलं ऑर्गेन्झा ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर हे होतं ऑर्गेन्झा ब्लाऊजवर आपण काठ जोडून घेतलेला आहे परफेक्ट. व्यवस्थित काच बटन पट्टी व्यवस्थित आपली ही काठ लावून घेतली आहे, छान दिसत आहे हे.